नमस्कार मंडळी, आज आपण अशा एका गोष्टीविषयी बोलणार आहोत जिचा जिच्यावर आजही लाखो लोकांचा विश्वास आहे, जी संकटात आधार देते, निराशेत आशा देते आणि रडणाऱ्याला हसवते. ती गोष्ट म्हणजे स्वामी समर्थ महाराजांचे उपाय आणि तोडगे. हे केवळ उपाय नाहीत, हे अनुभव आहेत, श्रद्धेची ताकद आहे आणि कृपेचा स्पर्श आहे. स्वामी समर्थ महाराजांचे उपाय आणि सिद्ध तोडगे. स्वामी समर्थ महाराज हे अक्कलकोटचे सिद्ध पुरुष दत्तात्रेय यांचे अवतार मानले गेले, जे म्हणाले, भिवू नकोस, मी तुझ्या मागं आहे. या एका वाक्यानेच कित्येकांचे आयुष्य उभं राहिले. आज आपण पाहणार आहोत घरात शांती कशी आणायची, नोकरी, धन, आरोग्यासाठी काय करावे आणि मनशांती, मूलप्राप्ती यासाठी स्वामी काय सांगतात. घरात शांती यावी यासाठी उपाय. घरात सतत वाद विवाद, भांडण, चिंता असेल तर काय उपाय करावे? रोज सकाळी स्वामींच्या फोटोसमोर दिवा लावावा. श्री स्वामी समर्थ हा जप एकशे आठ वेळा करा. एक तुळशीपत्र अर्पण करत म्हणावं, स्वामी या घरात तुझंच तूच वसावं, शांती शांती नांदावी. सात दिवसात घरात बदल जाणवतो, अनुभव बोलतो. नोकरी धंदा सुरू व्हावा यासाठी उपाय. समस्या, नोकरी लागत नाही, व्यवसाय चालत नाही. स्वामींचा उपाय. गुरुवारी उपवास ठेवा. सकाळी पिवळं फळ आणि एक नारळ स्वामींच्या पादुकापाशी ठेवा. ओम दत्तात्रेय नम, श्री स्वामी समर्थाय नम एकवीस वेळा जपा. ते फळ गरीबाला द्या. विश्वास ठेवा, दार उघडलं जातं. पैशाची अडचण व कर्जातून मुक्तीसाठी उपाय. रोज रात्री झोपण्याआधी ताटात पाणी ठेवा. श्री स्वामी समर्थ अकरा वेळा म्हणा. ते पाणी दुसऱ्या दिवशी झाडांना अर्पण करा. हा उपाय एक्केचाळीस दिवस नियमित करा. अनेकांना याने कर्जमुक्तीचा मार्ग सापडला आहे. मनशा मनशांती आणि चिंता दूर करण्यासाठी उपाय. दर गुरुवारी दत्तबावनी वाचा. शांत बसून पंधरा मिनिटं डोळे बंद करा आणि फक्त एवढंच म्हणा, स्वामी तुझ्यावर ठेवली आहे मी सगळी जबाबदारी. मन जसं हलकं होतं तसं उत्तर आपोआप भेटू लागतं. शत्रूपासून रक्षणासाठी उपाय.
ओम क्रा क्रील क्रो श्री दत्तात्रेय नमः हा शत्रुनाशक मंत्र अकरा वेळा म्हणा. काळ्या माठात पाणी भरून त्यात तुळशी पान टाका. दर गुरुवारी स्वामींच्या मंदिरात जाऊन तो पाणी अर्पण करा. शत्रू शांत होतो. त्रास देणारे स्वतः मागे हटतात. मूलप्राप्तीसाठी उपाय. स्वामी समर्थांचा तोडगा. अकरा गुरुवार फक्त पिवळे वस्त्र घालून दत्त मंदिरात जा. श्री स्वामी समर्थ संतान प्रदाता कृपा कटाक्ष करो असा जप करा. प्रत्येक गुरुवारी पाच प्रकारचे फळ स्वामींना अर्पण करा. हे श्रद्धेचे फळ आहे. अनुभव अनेक जणांना सांगतात. भक्ताचे अनुभव, भावनिक क्षण. एक माता म्हणते, स्वामींना रोज एक फुल वाहिलं आणि माझ्या मुलाला आठ महिन्यात नोकरी लागली. एक वृद्ध वडील म्हणतात, स्वामींच्या नावाने दररोज आरती केली, मुलगा दारू सोडून नामजप करू लागला. एक तरुणी म्हणते, माझ्या सगळ्या मित्रांनी सोडलं होतं, पण स्वामींनी हात सोडला नाही. हे अनुभव नसते सांगायचे नसतात, ते फक्त जाणवायचे असतात. मंडळी, हे उपाय म्हणजे जादू नाही, श्रद्धेचे शस्त्र आहेत. स्वामी समर्थ म्हणतात, भक्ती ठेव, मी सगळं पाहतोय. उपाय करताना अपेक्षा नको, विश्वास ठेवावा लागतो. दररोज पाच मिनिट फक्त डोळे मिटू मिटून म्हणावं, स्वामी समर्थ मला तूच हवा आहेस. बघा, संपूर्ण आयुष्य बदलू शकतं. मंडळी, तुम्हाला जर या उपायामध्ये श्रद्धा वाटली असेल, स्वामींची आठवण झाली असेल तर खाली कमेंटमध्ये जय जय स्वामी समर्थ लिहा. हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण स्वामी समर्थ हे केवळ नाव नाही, ते जीवन आहे, आधार आहे आणि विश्वास आहे. धन्यवाद.